नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये.
मी सर्व मान्यवरांना विनंती करेन, आपण आसनस्थ व्हायचंय.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे.
कृपया सगळ्यांनी बसून घ्यायचंय.
आपण बघितलं तर अनेक नागरिकांनी या ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी गर्दी केलेली आहे.
आपला कार्यक्रम पुढे सुरू होत आहे. मंडळ हरवले का? हनुमान क्रीडा मंडळ सुरू करा, लगेच सुरू करा. आपल्यासाठी आपण थांबलेलो आहे.
बदलापूर शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
तुम्ही उभे तिथंच सेंटर द्या. सात थर लावणार आहे जय हनुमान क्रीडा मंडळ मुरबाड.
अनेक मंडळांनी या दहीहंडी उत्सवासाठी या ठिकाणी सकाळपासूनच हजेरी लावली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
आत्ताच आम्ही सांगितलं की वरुण तर येणार आहेत, त्यांनी निमंत्रक वरुण मात्रे.
या ठिकाणी अनेक पारितोषिक देखील या दहीहंडी उत्सवासाठी या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत.
श्याम सर, खूप वेळ झाला सात थर पाहिले नव्हते, परंतु वरुण शेठ आलेले आहेत आणि ते आल्यानंतर सात थर वरुणजी लागतायत. आपलं युवा नेतृत्व वरुण वामन म्हात्रे, वामन म्हात्रे यांचे सुपुत्र आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सर्व प्रकारच्या सामाजिक कार्यामध्ये आणि सांस्कृतिक कार्यामध्ये हिरिरीने पुढाकार घेणारं नेतृत्व.
या ठिकाणी शिवसेना पक्षाचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आले. अनेक युवकांचा या ठिकाणी प्रतिसाद उत्स्फूर्त या दहीहंडीला लाभला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
दहीहंडीचा जल्लोष उत्सव पाहायला मिळतोय.
या ठिकाणी शिवसेना पक्षाचे अनेक पदाधिकारी असू द्या, संदेश डंबेडे, वरुण म्हात्रे यांच्यासह अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
कृपया सगळ्यांनी आसनस्थ व्हायचंय. सर्व मान्यवरांना विनंती, आपण आसनस्थ व्हा सगळ्यांनी.
हा दहीहंडी उत्सव पार पडतोय आणि आयोजक आपल्यासोबत
आयोजकांच्या देखील आपण प्रतिक्रिया आता जाणून घेणार आहोत.
बैठे.
गणेशवाडी या ठिकाणी आहोत. तीन लाख तेहतीस
वरुण म्हात्रे
या ठिकाणी दहीहंडी आहे.
कृपया सगळ्यांनी बसून घ्यायचंय.
तसेच इतरही आयोजक आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत.
जय हनुमान क्रीडा मंडळ लवकर आपण सुरुवात करायची आहे. संपूर्ण बदलापूर आज आपली वाट बघते. सात थर आपण लावत आहात, लवकर सुरू करायचे.
आहे आणि कसे गोविंदा पथक काय म्हणतात?
सर्वप्रथम सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे शिवसेना शहर शाखा बदलापूर आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून
बदलापूर दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस आलेल्या सर्व गोविंदा पथकांचं, सर्व प्रेक्षकांचं आणि आपल्या विभागातील सर्व बच्चे कंपनीचा तरुणांचा आणि सर्व महिला वर्गाचा आपण कार्यक्रमाचे आयोजक वामनदादा म्हात्रे.
बाळासाहेबांची दहीहंडी या ठिकाणी आयोजित केली जाते. गेली पंधरा वर्ष झाले या ठिकाणी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात ही दहीहंडी साजरी होते. सकाळपासनं पासष्टहून अधिक गोविंदा पथक, त्यात महिलांचे असतील, आदिवासी असतील, सर्व पथक या ठिकाणी पाच थर, सहा थर, सात थर, आता आठ थराचा सलामीचा ते प्रयत्न करतायत. असे अनेक पथकं या ठिकाणी येऊन सलामी देऊन गेलेले आहेत. त्यांना आकर्षक बक्षिसे या ठिकाणी, सुंदर असा गाण्यांचा आणि नृत्याचा देखावा या ठिकाणी नागरिकांसाठी आयोजित केलेला आहे.
भरपूर गर्दी या ठिकाणी नागरिकांची होते आणि चांगला प्रतिसाद या दहीहंडीला मिळतोय. मी नागरिकांना आवाहन करेन की आपण या दहीहंडीला भेट द्या आणि जे आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे त्या संस्कृतीचा अनुभव घ्या.
हा एक करण्यात ते थर लावतात आहे, दोन मिनिटं पटापट थर लावा. आपण सगळं थांबवलेलं आहे आपल्यामुळे
नव्या पिढीला आपली संस्कृती काय असते, कृष्ण जन्माष्टमी काय असतो, गोपाळकाला काय असतो, गोविंदा पथक काय असतो, या गोष्टीची माहिती मिळाली पाहिजे.
आणि सगळे बिचारे प्रेक्षक देखील आपल्या थराची वाट बघताय.
शिवसेनेच्या माध्यमातून शहरात अनेक दहा ते बारा दहीहंड्या या ठिकाणी आहेत.
आदर्श क्रीडा मंडळ मुरबाडचं
आत्ताच मी शिरगावात जाऊन आलो, मोहनपाम येथे, कात्रपला सुद्धा जाऊन आलो. रोहन पाटील यांच्या माध्यमातून मोठी ग्रँड अशी दहीहंडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तिथे सुद्धा बहुतेक बाहेरून पथक, बहुतेक खूप सारे पथक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
आलेले आहे.
मी नागरिकांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि गोविंदा पथकांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो. या ठिकाणी त्यांच्यासाठी आपत्कालीन स्थितीत ॲम्ब्युलन्स सेवा आणि फर्स्ट एड किटसुद्धा उपलब्ध आहे. खूप छानरीत्या हे कार्यक्रम पार पड आहे पार पडत आहे, कोणतंही गाळबोट न लागता. धन्यवाद.
किती वाजता दहीहंडी फोडली जाणार आहे?
हनुमान क्रीडा मंडळ, कृपया आपण थर लावायला सुरुवात करायची आहे.
साडेनऊ दहाप्रमाणे रीतसर दरवर्षी दहापर्यंत ही दहीहंडी, मानाची दहीहंडी फोडली जाते.
लोक आपली वाट बघताय आणि आपण सगळं थांबवलेलं आहे आपल्यासाठी.
आम्ही बाहेरच्या पथकाला फोड फोडायला न देता स्थानिक जे गोविंदा पथक असतील त्यांना पहिलं प्राधान्य असेल.
मागील वीस मिनिटापासून आपण आपली वाट बघतोय, नाहीतर आपल्याला ऑर्केस्ट्रा पुढे सुरू करावं लागेल.
मग त्यांनी पाच थर लावा, सहा लावो किंवा सात लावा, पण आम्ही फोडायला स्थानिक पथकांनाच देणार.
आता धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात काय सांगाल, कशा शुभेच्छा देताय गोकुळ आश्रमाच्या?
दरवर्षीप्रमाणे दहीहंडीचा उत्सव रमेशवाडी येथे चांगल्या पद्धतीने होत असतो. आज वरुण राजा एवढा बरसत असताना सुद्धा आज गोविंद पथक अनेक ठिकाणाहून येत आहेत आणि इथे जनताही भर पावसात उभी आहे तरी त्याचा आनंद घेतात. त्यांना त्या दहीहंडीबद्दल पुष म्हणजे असं दरवर्षी सा सण आपला साजरा केला जातो, पण त्याचा जास्त प्रमाणात फायदा घेतात. म्हणून इथे जमलेल्या मी सर्व प्रेक्षकांना आणि स्पर्धक आलेले आहेत त्यांना दहीहंडीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात आपण बघतोय अनेक गोविंदा पथक आहेत जे आठ थर लावणार आहेत.
म्हणजे आयोजकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या.
आपल्यासोबत तुकाराम म्हात्रे असणार आहेत, आपण त्यांच्या
विविध विविध गोविंदा पथक देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण तुकाराम म्हात्रे यांच्या प्रतिक्रिया आता जाणून घेणार आहोत.
अ, श्रद्धा, ही दहीहंडी मानाची दहीहंडी आहे. अ, याचे आयोजक वामनदादा म्हात्रे आणि वरुण म्हात्रे आणि त्यांचे पूर्ण संपूर्ण टीम. अ, ही दहीहंडी बरोबर पावणे दहा दहा वाजता ही फुटणार आहे. याचं आयोजन अतिशय सुंदर असतं.
नितीन घोरपडे युवा उद्योजक यांचा सत्कार वरुण म्हात्रे हे करणार आहेत.
लोकांना करमणुकीसाठी अ, या ठिकाणी अ, छोटे मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यानंतर मला वाटतं सकाळपासून या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस गोविंदा पथक येऊन गेलेले आहेत आतापर्यंत. आतासुद्धा एक लाईव्ह गोविंदा पथक या ठिकाणी उपस्थित आहे आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम हा आयोजित केला जातो दरवर्षी.
काय आव्हान असणार आहे
सत्कार युवा उद्योजक विक्रांत लोके यांचा सत्कार
गोविंदा पथकांना एकच आव्हान असेल की बाबा ज्यावेळेस आपण थर लावायला जात आहे त्यावेळेस फक्त स्वतःची काळजी घ्या.
त्यानंतर विराज पाटील,
ड्रायव्हिंग करत असताना एक जागेवरून दुसऱ्या जागेवर जाताना आपण स्वतःची काळजी घ्या.
शुभम वायदंडे,
कुठेही हुल्लडबाजी करून आपण ड्रायव्हिंग करू नये आणि थर रचत असताना तुमचा जो विमा असतो तो विमा उतरून घेत जा, कारण सरकार तुम्हाला मोफत विमा देतोय.
विराज पाटील आणि विक्रम वायदंडे.
मला वाटतं एक लाखापासून तर पंचवीस लाखापर्यंत विमा आहे, तर तो विमा तुम्ही प्रत्येक वर्षी ज्यावेळेस सराव करता त्यावेळेस आपण विम्याचा फॉर्म भरून घ्यावा.
आपण ऑर्केस्ट्रा पुढे सुरू करत आहोत. हनुमान क्रीडा मंडळ आपली भरपूर वेळ वाट बघितलेली आहे. मागील अर्धा तासपासून आपण थर लावताय.
अर्थात धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात.
विराज पाटील यांचा आज वाढदिवस देखील आहे, त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
या ठिकाणी आयोजकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. विविध कार्यक्रमांचं देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि लवकरच आता
शुभम वायदंडे यांचा देखील आपण इथे सत्कार करणार आहोत.
दहीहंडी फोडण्यासाठी देखील विविध मंडळ या ठिकाणी पथकं लावणार लावणार आहेत. आपण बघितलं तर अनेक पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ सध्या या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अक्षय कदम आणि सूरज शिंदे यांचा देखील आपण इथे सत्कार करणार आहोत. कृपया सगळ्यांनी जरा यांना सपोर्ट करायचे, बाजूने उभं राहायचं आहे. सात थर लावायला सज्ज झालेला आहे
या ठिकाणी आता काही गोविंदा पथक सात थर या ठिकाणी लावत आहेत.
हनुमान क्रीडा मंडळ मुरबाड.
हॅलो
खरं तर यांनी भरपूर वेळ घेतलेला आहे.
उर्देकर, भिजू नका तुम्ही, तुम्हाला बराच वेळ काम करायचं आहे.
हनुमान क्रीडा मंडळ या ठिकाणी आता सात थर या ठिकाणी लावत आहे.
हनुमान क्रीडा मंडळ मुरबाड यांचा मनोरा रस्ते छत्रीवाल्यांनी थोडं मागे व्हायचं आणि सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. सात तऱ्हेचा मनोरा रचणार आहे. एक, दोन, तीन, चौथा थर लावतोय, पाचवा गोविंदा चढतोय, सोबत सहावाही चढतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहावा गोविंदा वर आहे, सातवा सुद्धा चढतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सातव्या थराची सलामी होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे.
सात थराची यशस्वी सलामी.
सलामी होते जोरदार, अतिशय सुंदर विदाउट सपोर्ट लहान मुलांनी सलामी दिलेली आहे सात थरांची.
या ठिकाणी सातव्या थराची सलामी या ठिकाणी हनुमान क्रीडा मंडळाने दिलेली आहे.
अतिशय सुंदर. उतरताना सावकाश उतरा. गोविंदा पथकाला सपोर्ट नाही, पण अतिशय सुंदर अशी सलामी दिली आहे मुरबाड गोविंदा पथक यांचा धन्यवाद आणि आभार.
अशाच विविध पथकाने या ठिकाणी ही दहीहंडी फोडण्यासाठी या ठिकाणी सकाळपासूनच गर्दी केलेली असल्याचं पाहायला मिळत आहे आणि पावणे दहा वाजता ही हंडी फोडणार असल्याची माहिती या ठिकाणी आयोजकांनी आपल्याला दिलेली आहे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
कृपया सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हायचे. कृपया सगळ्यांनी आसनस्थ व्हायचे आणि स्टेजच्या मध्ये असलेली गर्दी थोडी कमी
या ठिकाणी पावणे दहा वाजता ही हंडी फोडण्यात येणार असल्याची माहिती आम्हाला आयोजकांनी दिलेली आहे. अनेक मंडळांनी या ठिकाणी हंडी फोडण्यासाठी उपस्थिती लावलेली आहे. कॅमेरामन साहिल सह रुपेश लोकरे, Lokpalak news, बदलापूर.
कृपया थोडी गर्दी कमी करायची. सध्या आपण बघू.